ध्वकरयो शुभ शंख चकड खडचक्रे वंदे तमवी तमुवरदम भुजष्टकम युक्तम. प्रभू दत्तात्रय स्वरूप आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांच्या एकत्रीकरण हे एकवटलेले आहे. प्रभू दत्ता हे गुरु स्वरूप आहेत, दैव स्वरूप आहेत. दत्तकथा गाण्याने, वाचनाने आणि श्रवणाने माणूस ज्ञान होऊन आनंदून जातो. कथामध्ये आदर्श असतो. कथामध्ये महा जीवनाचे सूक्ष्म आचार विचाराचे प्रकट नोंद असते. भक्तकथा भक्त प्रा प्राणाहून प्रिय असतात. तेही प्राणपरत्वे आवडते निरुते जे का भक्ती चरित्रा चरित्राते प्रशंसते. सर्व गण गुण गुणगातात गानात माणसाला सदाचाराचे सद्विचाराचे पार्थिव मिळते. दत्तकथेचा बोध हा महाबोध आहे. दत्त महात्म्य संकट हरणाचे, व्याधी करण्याचे, विश्वाचा दुःख निवारण्याचे कार्याचे महात्म्य आहे. दत्तकथेचा दिव्योत्तम सोहळा मनोहरी आहे. भगवान दत्त म्हणजे मेध व ऋतुभार भरा या दोन्ही प्रश्नां प्रज्ञाने मनावर केलेला एक निश्चय आहे. निश्चय आणि कारुण्य याचा संस्कार या दोघांचे मिलन म्हणजे दत्ताचे अभि आविर्भवन होय. या मेधामुळे निश्चयाला येते. ऋतुदंभा भेदामुळे करुणा होते. मनाची महाकल्याण करुणा निर्माण झाली की निश्चय प्रत्य प्रत्यती होतो, सिद्ध होते. परमपूज्य बाबा महाराज आर्वीकर. आनंदमयी सद्गुरूचे महत्त्वपूर्ण म्हणून शिष्य आणि गुरुनाथ या दोन्ही शब्दाचा अर्थ श्री गुरुचे परोहेतू दोही भागी. श्री गुरुबा मा ब्रह्मतत्वा स्वरूपाची ठाई स्थिर करून धारण करून स्वात्मबोधी ब्रह्मबोधी होतात. हे ब्रह्मबोधाचे सुख गुरुदेव स्वतः आपल्या शिष्याच्या ठाई सतत पोहोचत असतात. या क्रियेने स्वाभाविक शिष्य हा गुरु होत रूप होतो. गुरुचे गुरुत्व हे त्याच्या आकाराने विसर्जित होऊन शिष्याच्या आकाराने मंडित होते काय हे सांगावे. आनंदमय गुरुत्व महत्वपण. श्रीदत्त संप्रदायाचे वैशिष्ट्य परिपूर्णत्व. भारतवर्षातील सर्व संप्रदाय दत्त परिणित आहेत. दत्त वाचून दत्ता वाचून कुठल्याही संप्रदायाला गुरु नाही. युग पुरुषांना संचलित करणारी महाशक्ती आहे म्हणून दत्त संप्रदाय ठरत नाही. तर दत्त ही उपासना साधन आहे. गुरुने दिलेल्या गुरुकडून आलेल्या दत्तोपासना स्मरतात ते उपस्थित होतात ते दत्त एकच. ज्याच्या क्षमा करा, तात्पुरते थांबा. हॅलो,
हॅलो.
हां बोल.
दगडे अजून पंपावर गेलाय नाही.
कोण?
दगडू दगडू शेला पंपावर गेलाय नाही अजून.
मग कुठे आहे तो?
पंपावर आंबेच्या.
अजून गेला नाही?
हॅलो.
मग आता कोणा सांगशील?
हॅलो.
हां हॅलो.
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 फोन केलास का त्याला?
हॅलो.
हॅलो, फोन केलास का दगडूला?
हॅलो.
क्षमा करा, असेच व्यत्यय येत राहतात, त्यामुळे क्षमा करा. अर्धा तास थांबतो, परत येतो वाचनासाठी.